गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत आहेत. शिवाय इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांनाही बेकायदेशीररित्या बांगलादेश सरकारनं अटक केली आहे. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं 10 डिसेंबर रोजी कोल्हापुरात मानवाधिकार ठिय्या आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती दीपक देसाई आणि उदय भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. केंद्र सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करावा आणि बांगलादेशमधील हिंदू समाजाला संरक्षण द्यावं, अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात हिंदू समाजावर प्रचंड अन्याय, अत्याचार होत आहेत. त्यामुळं भारतातही चिंतेचं वातावरण आहे. शिवाय इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना बांगलादेश सरकारनं अटक केली आहे. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur शहरातील विविध हिंदू समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात 10 डिसेंबर रोजी मानवाधिकार दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं जाईल, असं दीपक देसाई आणि उदय भोसले यांनी सांगितलं. तसंच अगदी तालुका पातळीवर सुद्धा प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर हिंदुत्ववादी संघटनांचं आंदोलन होणार आहे. समाजाची एकी दाखवण्यासाठी आणि बांगलादेशातील हिंदू समाजाला पाठिंबा दर्शवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनात सहभागी व्हावं, असं आवाहन करण्यात आलंय. तसंच केंद्रातील मोदी सरकारनं हस्तक्षेप करून बांगलादेशातील हिंदू समाजाला संरक्षण द्यावं, अशी मागणी करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेला केशव विलासदास प्रभूजी महाराज, प्रसन्न शिंदे, गजानन तोडकर, प्रशांत पाटील, योगेश केरकर, निरंजन शिंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.